शिरोळ ऊस आंदोलन पेटलं. आंदोलन अंकुशच्या कार्यकर्त्यांना धक्काबुक्की, मारहाण. शिरोळ येथील शिवाजी चौकात ऊस वाहतूक रोखण्याचा प्रयत्न करताना आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे यांच्यासह कार्यकर्त्यांना कारखाना संचालक समर्थकांनी मारहाण केली. याच्या निषेधार्थ आज शिरोळ बंद करण्यात आले. दरम्यान याबाबत शिरोळ येथे झालेल्या बैठकीत ऊस दराबाबत सोमवारी तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे. ऊस दरावरून शिरोळ तालुक्यात आंदोलन अंकुश आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना यांनी आंदोलन सुरू केले आहे. कारखानदारांनी जाहीर तीन हजार चारशे रुपये दर मान्य नसून जोपर्यंत योग्य दर मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवणार असल्याचा इशारा संघटनांनी दिला आहे. मात्र शुक्रवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास शिरोळ येथील शिवाजी चौकात ऊसाची वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉली आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे, राकेश जगदाळे, अमोल गावडे यांच्यासह कार्यकर्त्यांनी रोखली. यावरून आंदोलन अंकुश आणि कारखाना संचालक समर्थकांची वादावाद झाली. त्यात धनाजी चुडमुंगे यांना मारहाण झाल्याने जखमी झाले आहेत. त्यांच्यावर शिरोळ येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या मारहाणीचा निषेध करण्यासाठी आंदोलन अंकुश संघटनेच्या वतीने शिरोळ बंदचे आवाहन करण्यात आले होते. त्याला सर्व व्यापारी वर्गाने पाठिंबा देत दुकाने बंद ठेवली. आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यासाठी शिरोळ येथील शिवाजी चौकात बैठक घेण्यात आली. यावेळी माजी आमदार उल्हास पाटील, धनाजी चुडमुंगे, सौरभ शेट्टी यांनी मार्गदर्शन करीत ऊस दरासाठी सोमवारी शिरोळ तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढणार असल्याचे सांगितले.
आपल्या एल्गार परिषदेमध्ये ठरल्यानुसार मागचं दोनशे रुपये तरी गत हंगामात झालेल्या ऊसाच्या याच्या स्वरूपात मिळायला पाहिजे होते आणि आत्ता जे कारखान्यांनी चौतीसशे रुपये दर जाहीर केला आहे तो पण अत्यंत कमी आहे आणि या विरोधात आम्ही कोणत्याही परिस्थितीत ऊसतोड करू देणार नाही, ऊसाची वाहतूक रोखणार म्हणून आम्ही अगोदरच जाहीर केलं होतं. त्यानुसार काल दत्त कारखान्यानं परवा दिवशी गुरुवारी मोळी टाकून काल वाहतूक सुरू केल्यामुळं आम्ही शिवाजी चौकामध्ये कर्नाटकातून आलेली वाहनं सगळी रोखलेली होती आणि आमच्या गावातले ज्या कारखान्याचे समर्थक, कामगार आणि संचालक यांनी आमच्या आंदोलनाच्या आड येऊन आमच्या मला आणि आमच्या कार्यकर्त्यांना काल मारहाण केलेली आहे. आम्हाला मारहाण केली याबद्दल काय मत नाही, पण सगळ्या शेतकऱ्यांचं यामुळे नुकसान व्हायला लागलं आहे आणि दंडुकशाहीनं साखर कारखाना सुरू करणे म्हणजे काय, तुम्ही साखर कारखान्याचे मालक नाही, कारखान्याचे मालक शेतकरी आहेत आणि शेतकऱ्याला या दरात परवडत नाही. माझी या निमित्तानं सगळ्यांना एक आव्हान आहे, कोणत्याही शेतकऱ्यानं कुठल्याही कारखान्याची तोड घ्यायची नाही, ऊस या कारखान्यांना अजिबात द्यायचा नाही. जोपर्यंत मागचं देत नाहीत आणि चालूला आपल्या म्हणण्याप्रमाणे वाढवून देत नाहीत तोपर्यंत शेतकऱ्यांनी ह्या कारखानदारांची कुठलीही तोड घ्यायची नाही. कोण तोड घेतली तर त्याला रोखायचं आहे आणि जर ऊसाची वाहतूक सुरू असेल तर ते गावागावात सगळ्या शेतकऱ्यांनी ती वाहतूक रोखायची, माझं सगळ्यांना आव्हान आहे.